निजामसागराचे सत्तावीस दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. तेलंगणा राज्यातील कामारेड्डी परिसरात झालेल्या ढगफुटी पावसामुळे निझामसागर धरण काठोकाठ भरले आहे. त्यामुळे धरणाचे सर्व सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले असून वाझरा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्याने मेदनकल्लूर गावात पाणी शिरले. परिणामी प्रशासनाने तात्काळ नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. नदीकाठावरील शेळगाव, तमलूर, सांगवी, उमर शेवाळा, शेकापूर या गावातील नागरिकांनी विधिवत गणेश पूजन करून रात्रीच गाव सोडून नातेवाईकांकडे आश्रय घेतला आहे. पूरस्थिती लक्षात घेऊन प्रशासनाने नरगल इंग्लिश स्कूल शहापूर, विठ्ठलेश्वर मंगल कार्यालय शहापूर, सिद्धेश्वर मंगल कार्यालय देगलूर यासह अन्य पाच ठिकाणी पूरग्रस्तांसाठी निवारा केंद्र उभारले आहेत. पुराच्या पाण्यामुळे करडखेड, उदगीर, बळेगाव, देगलूर, भोकसखेडा, नांदेड, लखा, वजरगा, तूप शेळगाव, कुरडगी, नरगल, उमर सागवे, शहापूर, रामपूर, देगलूर, देगाव आदी रस्ते बंद झाले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरम्यान उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार कदम आणि पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली असून नागरिकांनी नदी नाल्यांच्या काठावर न जाण्याचे आवाहन केले आहे. प्रशासना.